हॅलो फ्रेंड्स, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मंगळवार, मी किरकोळ प्रॉफिट घेऊन बाहेर पडले. काल ट्रेड घेतलेला नव्हता, त्याच्या अगोदर दोन तीन दिवस, त्यामध्ये माझे दोन दिवस लॉसमध्ये गेले आणि एक दिवस प्रॉफिटमध्ये गेला. कारण सध्याचा ट्रेंड हा साईडवेज असल्यामुळं जास्त चान्सेस हे लॉस होण्याचेच आहेत आहे. ज्यावेळेस ट्रेंड समजतो, अप ट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड, त्यावेळेस मात्र प्रॉफिटचे चान्सेस जास्त असतात आहे. पण सध्या मार्केट साईडवेज असल्यामुळं काहीही होऊ शकतं. त्यापेक्षा फक्त ऑब्झर्व केलेलं कधीही चांगलं. अशा पद्धतीनं माझी ट्रेडिंग जर्नी चालू आहे. उद्या तर सुट्टी आहे, गुरुवार आणि शुक्रवार. तसंच या मंथचा मंथ एंड रूल्स बदललेले आहेत. अनेक कारणामुळे सध्याचं मार्केट कसं असेल काहीही सांगता येत नाही. त्यामुळं ऑब्झर्व केलेलं बरं किंवा छोटंसं प्रॉफिट घेऊन बाहेर पडलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. अशा पद्धतीनं मी माझी ट्रेडिंग जर्नी चालू ठेवलेली आहे आणि मी फक्त इंट्राडेमध्येच करते. तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये करता आणि शेअर मार्केटमध्ये कुठल्या सेक्टरमध्ये छान प्रॉफिट मिळतं तेही मला नक्की सांगा, कारण मी बिगिनर आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye.